आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
श्री गुरुभ्यो नमः. सर्वांना सप्रेम शिवशरणार्थ. वेळापूर येथे एप्रिल दिनांक 9 ते 13 या कालावधीमध्ये सद्गुरू मुक्तेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या 75वा जन्ममहोत्सव तथा 50वा पट्टाभिषेक महोत्सव निमित्त दिनांक 9 ते 13 एप्रिल 2026 या कालावधीमध्ये जगद्गुरू पंचाचार्यांची आडवी पालखी, तशाच प्रकारे या ठिकाणी सद्गुरूंचा तथा महाराष्ट्रातील सर्व संत महंत शिवाचार्यांचं या ठिकाणी महाधर्मसभाचे आयोजन होणार आहे. तरी सर्व या ठिकाणी असलेल्या महाराष्ट्रातील सर्व वीरशैव लिंगायत संप्रदाय या बंधू भगिनींना मी आवाहन करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून तन्मनधनाने सेवा अर्पण करावा तथा जगद्गुरू व शिवाचार्य महास्वामीजींचा दर्शन प्राप्त करून आपण जीवन धन्य करून घ्यावा. धन्यवाद.